नमस्कार. Marathwada नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर आणि डॉक्टर सुभाष देवडे हे 40 वर्षाचे जुने वर्गमित्र, मित्र, आप्तेष्ट आणि सातत्यानं मिळून मिसळून वागणारे, संपर्कात राहणारे आणि परस्परांच्या विषयी आदरयुक्त प्रेम आणि सद्भावना असणारे अशा प्रकारच्या एका डॉक्टर देवडे यांच्या मुलाखतीचा एक अभूतपूर्व योग आज घडून आला. मित्र हो, मैत्री जपणं किती गरजेचं असतं. आजकाल शत्रूची गरजच नाही, मित्रच मित्राची वाट लावतात. पण या ठिकाणी डॉक्टर देवडे आणि डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर एक ये दोस्ती हम नहीं तोडेंगे म्हटल्यासारखा शोले स्टाईल यांची अभूतपूर्व मैत्री. पहा संपूर्ण मुलाखत, लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा आणि लक्षात घ्या की वय वाढल्यानं माणसाच्या कलात्मक गुणा कमी होत नाहीत, तर त्या आपल्या अंगात त्या पद्धतीनं आपला स्वभाव असला पाहिजे आणि डॉक्टर देवडे हे करत आहेत. आणि मित्र हो, आपलं सर्वांचं सद्भाग्य की आज आपल्याला डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर यांच्यामुळं डॉक्टर देवडे यांची मुलाखत घेण्याचा, विचार ऐकण्याचा योग आला. धन्यवाद. Marathwada नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
Marathwada नेताच्या यूट्यूब श्रोत्यांना आजचा दुग्ध शर्करा योग म्हणजे डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर यांची भेट झाली असताना त्यांच्याच निवासस्थानी त्यांचे वर्गमित्र, एक लेखक, एक राजकीय समीक्षक, बालरोग तज्ज्ञ आणि संस्था उभारणीमध्ये एक कल्पक आणि रोल मॉडेल व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर सुभाष देवढे पाटील, मूळ गाव पैठण, पण त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाला सीमारेषा कधीच ठेवल्या नाहीत आणि आज योगायोगानं आपण त्यांची भेट घेत आहोत, चर्चा करत आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण आपल्या थोडक्यात जडणघडणीविषयी माहिती द्यावी अशी मी विनंती करतो.
माझं मूळ गाव तसं Ahmednagar जिल्ह्यातलं पाथर्डी तालुक्यातलं गाव. त्या गावाचं नावच मोहज देवढे, आमच्या आडनावावरूनच त्या गावाचं नाव आहे. पण माझे वडील त्या गावातले तसे पहिले शिकलेले व्यक्तिमत्व, ते वकील होते, LLB होते आणि प्रॅक्टिससाठी म्हणून ते शेवगाव जे नगर जिल्ह्यात आहे तिथे त्यांनी त्यांची प्रॅक्टिस सुरू केली. तर त्यावेळेसच्या राजकीय चलनानुसार ते कम्युनिस्ट पक्षाचे खूप खंदे कार्यकर्ते, खूप चांगले वक्ते आणि अतिशय ज्याला आपण विचारवंत म्हणू, म्हणजे त्यांच्या भाषणासाठी गर्दी व्हायची. आणि त्यावेळेस ते कम्युनिस्ट पक्षाच्या राजकारणात Ahmednagar जिल्ह्यात सक्रिय होते, जेव्हा Ahmednagar जिल्हा हा कम्युनिस्टांचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा, ज्याला नंतर मग यशवंतराव चव्हाण साहेबांनी हस्तक्षेप करून हळूहळू हळू एक एक कम्युनिस्ट काँग्रेस पक्षात आणून मग कम्युनिस्ट चळवळ कमकुवत होत गेली. पण वयाच्या 30व्या 32व्या वर्षीच त्यांना थोडासा हृदयाचा त्रास झाल्यानंतर कुटुंबासाठी नको ते राजकारण आणि नकोच तो जिल्हा म्हणून ते बाजूच्या पैठणला स्थलांतरित झाले. आणि मग तिथून पुढे त्यांनी आपला जो लॉची प्रॅक्टिस आहे ती प्रचंड गाजवली. म्हणजे 30 वर्ष मला आठवतं आहे की आमच्या पैठणच्या कोर्टामध्ये सगळे वकील एका बाजूला आणि माझे वडील एका बाजूला, इतकं त्यांचा केसेसचा हे असायचा. मूळची विचारसरणी पक्की डावी विचारसरणी आणि शिक्षणाविषयीची प्रचंड आवड, त्यामुळं आयुष्यात काही जरी नाही करता आलं तरी व्यवस्थित शिक्षण घे आणि शिक्षण आहे तर आयुष्यात किंमत आहे, हे त्यांनी लहानपणापासून माझ्यावर बिंबवलं. म्हणूनच मग तो ध्यास घेऊन मी MBBS किंवा MD होऊ शकलो.
MD झाल्यानंतर आपण प्रॅक्टिस, गव्हर्नमेंट प्रॅक्टिस केली का सर, खाजगी प्रॅक्टिस सुरू केली?
मी कधीच एकही दिवस गव्हर्नमेंट प्रॅक्टिस केली नाही. 1984 साली म्हणजे त्यावेळेस एक सुसंधी अशी असायची की ज्या विद्यापीठात तुमचं कॉलेज आहे त्याच विद्यापीठात तुम्हाला वैद्यकीय शिक्षण घेता यायचं. महाराष्ट्रासाठी जागा राखीव, भारत पातळीवरच्या जागा राखीव अशा त्यावेळेस नव्हती पद्धत. आणि त्यामुळं खूप लवकर वैद्यकीय प्रवेश संपायचे एकाच दिवसात आणि पटापटा वैद्यकीय शिक्षण पण व्हायचं, कारण त्यावेळेस एंट्रन्स एक्झाम वगैरे नव्हत्या. वयाच्या 26व्या वर्षी मी MD complete झालो आणि 1984पासून मी खाजगी वैद्यकीय व्यवसायच केला, ज्याला आज आता 40 वर्ष पूर्ण झाले.
सर, वैद्यकीय क्षेत्रात आणि बालरोग तज्ज्ञ म्हणून काम करत असताना किंवा सेवा देत असताना आपण लेखन शैलीकडं किंवा लेखनाकडं, राजकारणाकडं कसं काय वळलात?
त्याचं मूळ मला आई-वडिलांची शिक्षणाविषयीची आवड आणि दुसरी गोष्ट त्यावेळेस 1976 साली 75 साली आमचं वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं. पण त्याच्याही आधी त्याची मुळं शालेय माझ्या शिक्षणात अशी आहेत की माझं शालेय शिक्षण 5वीपासनं ते 10वीपर्यंत औरंगाबादला झालं आणि ते शासकीय विद्यानिकेतन म्हणजे ज्याला गव्हर्नमेंट पब्लिक स्कूल मानलं जायचं, जी त्यावेळेसचे महाराष्ट्राचे शिक्षणमंत्री मधुकरराव चौधरी होते त्यांनी काढलेली संकल्पना होती. आणि त्या संकल्पनेअंतर्गत मराठवाड्यातली जी काही छोटी खेडी आहेत, म्हणजे ज्या गावाची लोकसंख्या 10,000पेक्षा जास्त आहे तिथे त्या मुलांना प्रवेश नाही, ज्या गावाची लोकसंख्या मुळात 10,000पेक्षा कमी आहे अशांची एक एंट्रन्स एक्झाम औरंगाबादला घेऊन त्यातली फक्त 30 विद्यार्थी तिथे निवडले जायचे. तर त्या शासकीय विद्यानिकेतनमध्ये मी विद्यार्थी म्हणून निवडला गेलो आणि तिथे मला पुढे जे शिक्षण संचालक झाले महाराष्ट्राचे विद्याधर विष्णू चिपळूणकर, व्ही. व्ही. चिपळूणकर किंवा तो जो शिक्षक वृंद आणि मुळात आईवडिलांची पक्की शिक्षणाविषयीची आस्था आणि एक पुरोगामी विचारसरणी या सगळ्यांचा परिणाम आहे की मला कधीच कुठलं क्षेत्र, लेखन असेल, वाचन असेल, राजकारण असेल, कुठलाही विषय असेल, तो कधी मला वर्ज्य वाटला नाही.
एका बाजूला आपले वडील कॉम्रेड होते, विचारवंत होते, योगायोगानं तुम्हाला राजकीय वारसा जरी नसला तरी सगळं मित्रमंडळ आणि राजकारणाचे अनुभव पाहता तुम्हाला थेट सक्रिय राजकारणात, जसं आमचे बालरोग तज्ज्ञ dr गोपाळराव पाटील खासदार झाले, काय नंतर राज्यसभेवर गेले, तसं तुम्हाला कधी वाटलं नाही का की आपण राजकारणात सक्रिय सहभागी व्हावं?
अगदीच वाटलं नाही असं मानता येणार नाही, पण माझा मूळ पिंड मला माहीत होता की ज्याला एक आपण अभ्यास म्हणतो तो करण्याचा होता. म्हणजे मी मेडिकलला लागल्यानंतर एक वातावरण इतकं बदललं, अंबाजोगाईच्या वैद्यकीय महाविद्यालयात गेलो आणि त्या परिसरामध्ये इंग्रजी हे माध्यम असतं, सगळे मग साधारण एकमेकाशी इंग्लिश बोलायला लागतात किंवा सगळं वाङ्मय तिथलं सगळं इंग्रजीत असतं, लेक्चर्स आणि सगळं टीचिंग पण इंग्रजीत असतं. मला मूळ मराठीची आवड खूप आधीपासून होती, लहानपणापासून होती. आणि तिथं कॅम्पसमध्ये गेल्यानंतर असं झालं की मराठीचं काहीच उपलब्ध नाही. म्हणून मला आठवते की त्यावेळेस मराठवाड्यामध्ये एक अनंत भालेरावांचा marathwada आणि दुसरा रांजणीकरांचा एक अजिंठा नावाचा एक होते, असे दोन वर्तमानपत्र होते.
अजेंठा, हां.
नंतर 82 नंतर लोकमत सुरू झालं. तर त्याचे जुने एक 50-50 अंक मी गादीखाली ठेवायचो आणि रोज रात्री झोपण्याआधी कुठलाही एक अंक काढून काय जे दिसेल ते वाचायचो. ते अर्धा तास मराठी वाचल्याशिवाय मला झोप यायची नाही. त्यातूनच मग मराठीची वाचनाची आवड असेल, लिखाणाची आवड असेल, ती कायम राहिली. आणि पुढे जाऊन मग वैद्यकीय व्यवसायात जशी थोडीफार सवड मिळायला लागली त्यावेळेस मग मी काही प्रमाणात लेखनही केलं.
सर, हे सर्व करत असताना आपण शिक्षण संस्था उभारणीमध्ये योगायोगानं आपल्याला जे आवडत नाही तरी परंतु गडाख आणि विखे हे आपतेष्ट असताना सुद्धा आणि इनामी कुस्त्यापेक्षा जास्त त्यांचं राजकारण, वेगवेगळ्या संस्था उभा करणं, मेडिकल कॉलेज उभा करणं यापेक्षा पडद्यामागे राहून उभारणीचा तुम्ही आनंद घेत गेलात, ह्याचं रहस्य काय?
रहस्य असं झालं की 84 साली जेव्हा मी MD झालो तेव्हा मी बाळासाहेब विखे जे खासदार साहेब होते त्यांचे नातेसंबंध होते, त्यांना माहीत होतं मी MD pass out झालो आहे आणि त्यांनी त्याच वर्षी प्रवरा मेडिकल कॉलेज सुरू केलं होतं. ते दोन वेळेस माझ्याकडे आले आणि ते बसून राहिले की तू माझ्याबरोबर चल, मला तू पाहिजेस माझ्याकडे. आणि ते मला प्रवरा मेडिकलला घेऊन गेले. तिथं मी बालरोग विभागात लेक्चरर म्हणून जॉईन झालो. पहिली बॅच तिथे आली आणि त्यावेळेस मी विखे साहेबांचं काम तिथं पाहिलं की कशा प्रकारे ते संस्थेत डिवोशन देतात, कशा प्रकारे त्या संस्था ते उभे करतात. तसं काही त्यांचं पारंपरिक शिक्षण खूप झालेलं नव्हतं किंवा पद्मश्री विखे आपण त्यांचं कौटुंबिक बॅकग्राऊंड पाहिलं तर ते धोतर पागोटं अशाच कुटुंबातून आले होते.
हो.
बाळासाहेब विखे पण शेवटपर्यंत टोपी आणि ट्राउझरच घालायचे, पण पुढे चालून त्यांनी स्वतः इंग्रजी माध्यमातून चांगल्यापैकी आत्मसात केली, स्वतः शिक्षण पूर्ण केलं आणि हेही ज्यावेळेस ते 5, 6, 7 टर्म खासदारकीच्या त्यांच्या झालेल्या होत्या आणि नंतर ते इतकं अस्खलित इंग्रजी बोलायला लागले की अनेक ठिकाणी मग IIM IIT मध्ये देखील बाळासाहेब विखेंचं आणि अर्थमंत्री ते झाले नंतर अर्थराज्यमंत्री, त्यावरही ते भाषणं द्यायचे. हे सगळं मला त्यावेळेस खूप प्रेरणादायी वाटलं की एखादा माणूस MS MD होतो तर तो एक पारंपरिक पद्धतीने स्वतःचं हॉस्पिटल टाकतो आणि त्यातच मग तो अडकून राहतो. ठीक आहे, एका ठराविक वर्तुळामध्ये त्याचं नाव होत असेल, सेवा देत असेल, पण ही अशी जर मोठी स्वप्न याला जर आपल्याला कुठं साथ देता आली तर मग ते अधिक चांगल्या रीतीने करता येईल. आणि असं म्हणून मग 2003 पासनं औरंगाबादमध्ये असेल किंवा नगरमध्ये असेल, गडाखांच्या संस्थांच्या उभारणीच्या, व्यावसायिक कॉलेजच्या उभारणीच्या याच्यात मला बऱ्यापैकी काम करायची संधी मिळाली. नगरच्याही डेंटल कॉलेजच्या उभारणीमध्ये संधी मिळाली. मला हे कोणत्याही क्षेत्रातलं जे एक नवनिर्मितीचं काम असतं ते मला खूप आकर्षित करतं. जिथं काहीच नाही, म्हणजे मला आठवतंय की जिथं आज आमचं एक नावाजलेलं CBSE school असेल किंवा डेंटल कॉलेज असेल किंवा फार्मसी कॉलेजेस असतील, अक्षरशः वेड्या बाभळींचं जंगल तिथं, आणि मग त्या बाभळी तोडून तिथं कुठंतरी हळद कुंकू वाहून सुरुवात करायची. मग टाचणी देखील नाही तिथं, ऑफिस देखील नाही तिथं, मॅनपॉवर नाही. अशा ज्याला आपण स्क्रॅचपासून सुरुवात करणं म्हणतो ते करून ती संस्था उभी राहते, नावारूपाला येते. हे सगळा प्रोसेस बघण्याचा आनंद हा मला नेहमी आधीपासून आवडायचा आणि मी अजूनही तो घेतो.
सर, मला आठवतंय की संभाजीनगरला, जुना औरंगाबाद संभाजीनगरला विखे पाटलांची शरद पवाराविरुद्धची केस चालू होती आणि स्वतः बऱ्याच वेळा ते आर्ग्युमेंट करायचे, एक आक्रमक. तर त्यांचं असं मत होतं, मला जे वाटलं की sharad pawar हे पश्चिम महाराष्ट्राशिवाय आपल्या भागातल्या लोकाला मोठं होऊ देत नाहीत, असं एक त्यांच्या भेटीतनं, कारण विलासरावजी बरोबर आमचं संभाजीनगरला त्यांचं भेटणं बोलणं झालं आणि हे भारताचे केंद्रीय अर्थमंत्री म्हणून अनेक संस्था उभारणीला सहकार्य केलं. तुम्हाला त्या काळामध्ये सर असं कधी वाटलं नाही का की आपणही एक त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून एखादी चांगली संस्था किंवा चांगलं काही करावं असं तुम्हाला वाटलं नाही का सर?
नाही, ते निश्चित वाटलं असेल, पण त्याच्यासाठी खूप मोठं पाठबळ ज्याला लागतं, एक राजकीय पाठबळ लागतं, आर्थिक पाठबळ लागतं, ते निश्चितच माझ्याकडं नव्हतं. आणि अशा प्रकारे आपण एक हाती जर करण्याचा काही प्रयत्न केला तर तो विषय आपल्या आवाक्याच्या बाहेर जातो, तो आपल्या चांगलट येतो. आणि म्हणून खंबीर माणसं त्याच्या पाठीशी असणं खूप आवश्यक आहे की जे काम पश्चिम महाराष्ट्रात अनेक नेत्यांनी केलं, म्हणजे अगदी नगर जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं तर गडाख असतील, विखे असतील, थोरात असतील, काळे असतील, कोले असतील, तनपुरे असतील, या प्रत्येकाने संस्थात्मक आणि महाराष्ट्रात अगदी पश्चिम महाराष्ट्रात आपण कुठे जरी पाहिलं आणि मग त्याला जोड आपण सामाजिक कार्य करणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटलांची दिली, रयत शिक्षण संस्था, किंवा इतकं प्रचंड मोठं काम या लोकांनी केलेलं आहे की ज्याच्यातून अक्षरशः आपण म्हणतो की हजारो लाखो लोकांना एम्प्लॉयमेंट, म्हणजे ही फक्त व्यक्तिमत्व नाहीत, या फक्त राजकीय व्यक्ती नाहीत, तर ही अतिशय मोठी एम्प्लॉयमेंट एक्सचेंजेस आहेत. आणि तिथं असणाऱ्या विद्यार्थ्यांची, तिथून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांची जर आपण संख्या पाहिली तर या लोकांनी किती मोठं योगदान दिलंय हे आपल्याला कळतंय. आता मात्र दुर्दैवाने राजकारणाचा पोत खूप बदलला आहे, कुणाला कुठलंच विधायक काम उभं करायचं नाही. मला थेट राजकीय बोलायचं नव्हतं किंवा काही मी राजकारणात नाही, पण मला आठवते 2019ची फडणवीस साहेबांनी जे आज काल मुख्यमंत्री झाले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण पेपरला मोठाल्या जाहिरातीमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की 2014 ते 2019 मी 5 वर्ष मुख्यमंत्री राहिलो, पण मी एकही कारखाना काढलेला नाही, एकही संस्था काढलेली नाही, मी असं काहीच केलेलं नाही. म्हणजे या गोष्टी काढणं म्हणजे फक्त भ्रष्टाचाराचं परिमाण आहे. मुळात ही संकल्पनाच अतिशय भ्रष्ट आहे. मी काहीच काढलं नाही हे महाराष्ट्रात अभिमानाने सांगणं म्हणजे या लोकांनी ज्यांनी हे इतकं मोठं काम करून ठेवलंय त्यांचा धडधडीत अपमान आहे. पण ठीक आहे, आता काळ बदलला, लोकांनाही ते जर आवडत असेल तर ठीक आहे, काळाच्या ओघात कदाचित जे उभं राहिलं ते नष्ट होत जाईल, त्यात बदल होत जातील, नवी गोष्ट समोर येत राहील.
कालचे doctor आजचे doctor, कालचं राजकारण आजचं राजकारण, कालचा समाज आजचा समाज, कालचे नेते आजचे नेते, याबद्दल तुलनात्मक तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय?
नाही, तुलनात्मक एवढंच म्हणेन मी की पूर्वीच्या doctor जिथं आमचं वैद्यकीय व्यवसाय होता, जे शिक्षक मी सांगितले किंवा आमच्या वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन होते doctor व्यंकटराव डावळे, ज्यांना सगळेच ओळखतात आणि ज्या माणसाने अतिशय डिवोशनल आयुष्य घातलं, अगदी कुठेही चार चौघे विद्यार्थी आम्ही जर त्यांना दिसलो उभे, ते तिथं यायचे आणि त्यांच्या बोलण्यात आवर्जून एक वाक्य असायचं की अरे वेड्यांनो, या समाजातला हा समाज जो आहे आपला साधा, हा तुमच्या प्रत्येकाला MBBS करण्यामागे 1 लाख रुपये खर्च करतो.
त्यामुळे हां, अच्छा,
1 लाख रुपये ही त्यावेळेसची खूप मोठी किंमत होती. म्हणजे मी बोलतोय ते 76चं, 75-76चं.
76.
ही जाणीव सतत ते करून द्यायचे की समाजातला सामान्य घटक ही तुझ्या doctor होण्यासाठी कारणीभूत आहे, याची जाणीव तुला आयुष्यभर असली पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेस जितके काही वैद्यकीय व्यावसायिक झाले त्या बहुतेकांचा चेहरा हा समाजाभिमुख किंवा सर्वसामान्याची सेवा असा असायचा. 1982 नंतर वसंतदादा पाटलांनी जेव्हा व्यावसायिक शिक्षणाचं खाजगीकरण केलं, खाजगी वैद्यकीय महाविद्यालय निघाले, इंजिनिअरिंग निघाले, तिथे मग लाखो रुपये देऊन विद्यार्थी जायला लागले. साहजिकच आहे, सर्वसाधारणपणे पासआउट होणाऱ्याला तिथून पुढे की मी एकटी एवढी रक्कम जर घालवली शिक्षणासाठी तर ती मला परत कमावली पाहिजे. तोच फरक गुणात्मक राजकारणात दिसतो की जिथं चव्हाण साहेब म्हणायचे की एक मानवी चेहरा राज्यकर्त्याला असला पाहिजे, तो मानवी चेहराच आज हरवलेला आहे. म्हणजे विकासाच्या संकल्पना, मोठाले रस्ते केले, समृद्धी केलं, फलानं केलं, मेट्रो केलं, याच्यामध्ये मानवी चेहरा जो होता राज्यकर्त्याचा किंवा प्रशासनाचा तो पूर्ण हरवलेला आहे, याविषयी काहीच वाद नाही. तर ठीक आहे, तो काळाचा ओघ आहे.
आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टी, एक आनंददायी गोष्टी एखादी आपण सांगावी श्रोत्यांना असं मला वाटतंय, आणि एखादी खटकणारी गोष्ट, या दोन्हीही.
नाही, खटकणारी गोष्ट मी जी आत्ता म्हणालो की सुशिक्षित लोक किंवा अगदी ज्यांना थोडीफार बुद्धी आहे त्या ज्या पद्धतीने ते राजकारणापासून बाजूला झालेत, म्हणजे मला आता लेखक आवडत नाही पण ते इंग्रजीचं खूप फेमस कोटेशन आहे की शिकलेली माणसं जर राजकारणापासून लांब जात असतील तर याच्या एवढा मोठा गुन्हा नाही. कारण शेवटी हा समाज, हा देश लोकशाही चालवते, लोकप्रतिनिधी चालवतात आणि शिकलेल्या माणसालाच त्याच्यात जर काही इंटरेस्ट नसेल तर मग चांगले राज्यकर्ते आपल्याला मिळणं अतिशय अवघड आहे. चांगले सामाजिक काम करणारे मिळणारे कदाचित ती परिस्थिती आज आलेली आहे. ही खूप मोठी खटकणारी गोष्ट आहे. आवडणाऱ्या गोष्टी खूप आहेत. सहज एक आठवते म्हणून सांगतो की एक 5 वर्षापूर्वी माझ्या मित्रांनी मला एक वाढदिवसाला भेट म्हणून 2-3 कॅनव्हास आणि ब्रश आणि कलर्स आणून दिले.
आणि तत्पूर्वी मी कधी ड्रॉइंगचं शिक्षण घेतलं नाही, कधी काही काढलंही नाही पेंटिंग, पण आता त्यांनी आणून ठेवलंय बुवा, तर त्यांनी खर्च केलाय माझ्या वाढदिवसावर, मी काय करू असं म्हणून मग कुठेतरी यूट्यूब बघ असं काहीतरी करत मी पेंटिंग काढायला सुरुवात केली आणि बऱ्यापैकी मग 50-50 पेंटिंग आतापर्यंत काढल्यात आणि त्या वाईट नाही तेवढ्या निश्चित सांगू शकतो. पण साधारण 60 वर्षाचं झाल्यानंतरही नवीन काहीतरी समोर आल्यानंतर करता येतं, त्यात मन रमवता येतं आणि तोच विश्वास आजही माझा कायम आहे. मी जे मगाशी म्हटलं की मला नवनिर्मिती आकर्षित करते, त्यामुळं नवीन जे आयुष्यात काही येईल त्याला मी नेहमीच पुढे जायला तयार.
doctor साहेब, खूप खूप धन्यवाद. आपल्या बिझी शेड्यूलमध्ये अचानक भेट झाली, आपली इच्छा नसताना माझ्या आग्रहाखातर आपण बोललात, त्याबद्दल मी मनपूर्वक आपला आभार मानतो. श्रोते हो, नवनिर्मितीचा आनंद हा तरुण वयात पण बालवयातच नाही तर वयाच्या 60व्यानंतर एक लेखक हा चित्रकार होऊ शकतो, एक लेखक हा संस्था निर्मिती करू शकतो. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आज आम्हाला भेटलं, हे Marathwada Neta यूट्यूबचं भाग्य समजतो आणि आपण आम्हाला मुलाखत दिलात त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.